या.
दोडका आणलो.
मला दोडका म्हणते का? दोडका आणलेलं दाखवती.
तुम्हीच दोडकायचा.
शाबास.
नवरा माझा दोडकाच आहे.
हा मग त्याला चिमणी.
वाकडं गोल सांगितलंय म्हणून वाकडा जायचं.
हा.
दोडक्याचं.
तर पाट्या.
केस माग घे जरा.
कोणाची?
हिला म्हणलं माझ्या, तुझी कुठं बाई, तुला काय म्हणायची सोय राहिली का आजकाल?
बाई, लसूण किती महाग.
हा.
तुम्ही देता 50 रुपये आणि लसूण आहे 100 रुपये.
मग काय केलं पुन्हा?
काय करायचं, वयसच आणला. चार चार कुड्या घालायच्या म्हणलं. गरीबाला
लय लसूण खाऊ नये, लसूण खाल्ली की बुद्धी चालत नसते का?
तुम्हाला पैसे द्यायला लागतात म्हणून बुद्धी माझी बंद करता होय.
अजून काय आणलंय?
भाजी आणली मेथीची, वांगी आणली,
हां. हां.
घेवडा आणला. खाऊ अजून मस्त आणले सगळं. अजून वाटाणा आणला.
मुसमुस करा, काय झालं? लय खाल्लं काय फिर जातलं गार? हा, तरी पुस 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 करायला लागले मारले जणू मी.
<laughs> No, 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 no.
ए पोरे, हे सगळं सेपरेट सेपरेट कर ग शेंगा. एका कॅरी बॅग आण दोन तीन.
माझा अभ्यास करतेस का?
आता आता गडबड आहे, आता काही त्याला निवडायला वेळ नाही.
मग मी करते तुझं.
कॅरी बॅग आण दोन तीन. कुठं पालती मांडे काढ, सगळं पालतं होतं. ही पोरगी तर सगळं पालतच करायचं.
माझा अभ्यास कर, मी तुझी सगळी कामं करते.
तुला जरा सुद्धा दम धीर नसतो. लेकरू काम करते अभ्यास सोडून तरी ती दिसना. सांगा काढ, ही काढ, ती काढ.
लेकरू बी करतोय, लेकराचा बाप बी करतोय. बाबी
हा, मी
बाला
कामाला कामाला लागला असेल बाबा.
करतोच. मी करतोच.
काय बघत आहे मुरक्या मशिनी तसलं.
आणि तुम्ही कोणा माने रेड्यावर बघताय? मी मारक्या म्हशीवर बघते.
मुरक्या म्हणलं, मारक्या नाही. मुरक्या म्हणजे अशी मान मुरक्या करतो.
म्हणूनच बरं.
तेव्हा आली तुझ्या निवडण्याला आणि काम करण्याला.
हा बघा, झाला झाप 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 करून. त्या टाका इकडे शेंगा. त्या इकडं कशाला फेकल्या त्यास? इकडच्या तकडे तकडच्या इकडे फेकतं.
ए धर रे बाई, ही वाटाणे चल. मला कसं घेते?
<laughs> अरे होय,
कॅरी बॅग घे म्हणलंय की.
थांब देते.
मोबाईल हल्ला माझा.
तुला काय दम दिल आहे का नाही?
खराब खराब शेंगा दे फेकून तिकडं.
शिशी शिशी you you.
झालं का जानू?
व्हायलंय जमा.
जरा वाईस एक कप चहा मिळाला तर बरं होईल.
इथं आम्हाला काम होईना आणि तुम्हाला चहा पडलाय.
काय चहाची वेळ आहे वे?
कटाळून आलेला आहे ग मी.
बरं आला असं कटून. सगळ्या जगात कोण कटाळून तुम्हीच बरं येत नाही. तुम्हालाच कटाळा येतो ना, आम्हाला येत नसेल. आम्ही निवांत बसतोय घरात. आम्हाला कवा तर चहा करून देत जावा.
मीच.
मग काय, तुम्हीच.
काय खाल्लं हे ना आंबट खॉक करतंय?
ते ना लोणचं आंब्याचं.
कशाला दिलं गारट्याच असल्या?
अगं आई, तिकडे घाल की.
काय शिवी दिली गो हिनं?
कुठं काय?
<laughs> तिकडं घाल की म्हण.
शेंगा इकडच्या इकडं आणि इकडच्या इकडं घातले तेव्हा.
हा, मला ऐकवायला तिकडे घाल की.
हम्म.
No, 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 no.
या का बसा, काय बी बडबड नका. मराठी भाषा बोल.
<laughs>
<laughs>